हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, तुम्ही खूप दिवसापासून म्हणत होता ना की दीदी तू डेली ब्लॉग करत जा, डेली ब्लॉग करत जा. तर गाईज, आज मी टाईम बघा साडेआठ. तर आता मी डेली ब्लॉग करायचं चालू करणार आहे, कारण की मी पण खूप दिवसापासून असा विचार करत होते की नाही का डेली ब्लॉग केले पाहिजे. एवढे मॅसेजेस येतात ते, एवढे डी एम्स येतात ते, म्हणजे एवढे डी एम येतात ते आणि एवढे तुमच्या कमेंट पण येतात ते. तर त्याच्यामुळं मी म्हटलं की नाही का आपण डेली ब्लॉग केले पाहिजे तुमच्या सगळ्यांसाठी. तर गाईज, आजपासून आपले डेली ब्लॉग चालू होणार आहेत. तर बघा, आता तर साडेआठ वाजले ते, मी तर साडेसातला उठले होते आणि मा मी झाली रेडी, अंघोळ वगैरे करून मस्तपैकी. आता मी जाणार आहे खाली किचनमध्ये. चला मग बघा दिवसभर मी काय काय करते. खाली जायच्या पहिले मला आठवलं की मला सगळ्यात पहिलं मशीन लावायची आहे, वॉशिंग मशीन. तर सगळ्यात पहिलं आता मी मशीन लावते आणि मग जाते खाली चहा पाणी करायला. आज मशीन जरा लवकर लावली, कारण की आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी लाईट जाती म्हणजे जाती. त्याच्यामुळे कपडे आमचे कधी कधी खूप उशिरा, म्हणजे दुपारी मशीन लावली ना की रात्रीपर्यंत होतात. त्याच्यामुळे मी आज लवकरच लावून टाकली. पप्पा वाट बघायला लागलेत, मम्मीला फिरायला घेऊन जाणार आहे आज. मम्मी मेकअप, मम्मीचा मेकअप चाललाय. सकाळी सकाळी आवरायला लागली मस्त. आणि काल काय झालं माहिती का, सारखा साईडला एक मिनिट माझं हे बघा, मम्मीचं कानातलं आहे ना हे वरचं, हे तुटलं खालचं त्याचं झुंबर, आणि कुठं पडलं काय माहिती, मी रात्री बघितलं. दाखवा इकडं, हे बघा इथं कानात आहे हे. आता हे शोधायचं आहे आज, बघू भेटतंय का. पडलं ते काय माहिती कुठं पडलं, लक्षात नाही मम्मीच्या. केस विचारताना ते अडकतं ना सारखं म्हणून. आणि मम्मी मला काय म्हणली माहिती आहे का, इथं आहे ना हे लय दुखायला लागले ना आता हे, तर मम्मी बोलली हे पहिलं काढून टाक आणि त्यात लिंबाच्या काड्या टाक. काढते आज सोनाराकडे जाऊन, ते कापायला लागणार आहे आणि मगच ते निघणार, त्याशिवाय नाही निघणार. तर आता मी पहिला तर चहा पिणार आहे, चहा. मम्मी म्हणते आज नवल झालं तू कचरा टाकला. मी कचरा नाही टाकत कधी, आणि मी जस्ट खाली आले आणि कचऱ्यावाली दिसली समोर, म्हणून मी कचऱ्याचं घेऊन आले. मग तिच्याकडे मी कचरा दिला, कचऱ्यावालीकडे. तर आता मम्मी पप्पा जरा बाहेर गेले, त्यांचं जरा काम होतं त्याच्यामुळे ते बाहेर गेले ते. आणि आता मी बघा चहा ठेवते इथं, चहा चहापत्ती सोडून मी मसाल्याची चटणी घेतली, ती पण पाडली.
ती पण पाडली. मेरे साथ ही ऐसा क्यों होता है. मम्मी मला बोलते, म्हणजे आम्ही लेट झोपतो ना मी आणि प्रतीक, मग कधी कधी व्लॉग एडिट करायचे असतात आणि मग कधी कधी नाही का असे व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे एडिट करायचे असतात. मग आम्ही दोघं उशिरा झोपतो आणि कधी कधी मग उशिरा उठतो. म्हणजे मग लवकर उठले तर मग माझी झोप नाही होत नाही का, मग मला दुपारी लय आळस येतो. मग मम्मी मला म्हणते की तू नको उठत जाऊ लवकर, मग तुझी झोप पूर्ण झाली ना तर तर तेव्हा उठत जा. म्हणते की तसं पण आपल्या घरी कोण आहे तेव्हा तुला ओरडायला कोण आहे, तू उठत जा आरामात आणि आरामात काम करत जा. कारण की आता डेली व्लॉग करायचे म्हटल्यावरती लवकर उठावं लागणार आहे. आणि मला आता हा प्रश्न पडला आहे की जर मी एवढी बडबड करत बसले तर आपला व्लॉग होईल नक्कीच दोन तीन तासाचा, कारण की दिवसभरात मी खूप बडबड करते. त्याच्यामुळे असं वाटतं की मी मेन मेनच तुम्हाला दाखवा की मी दिवसभर काय काय करत असते. तरी आज नशीब की स्वयंपाक नाही जास्त, कारण की तुम्हाला माहिती आहे आम्ही काल पावभाजी केली होती आणि ती भाजी मी एवढी जास्त केली होती की ती आज पण उरली आहे. त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं की आज आपण काही नको बनवायला. पप्पाला तर बनवावंच लागतं, कारण की पप्पा खात नाही. पप्पा सकाळी पप्पाला सकाळी सकाळी चहा चपाती लागती म्हणजे लागती, ते तर कंपल्सरी. आणि पप्पा रात्रीचं नाही खात उरलेलं, कारण की पप्पाला त्रास होतो, त्याच्यामुळे मम्मी पण नाही खात शक्यतो. त्याच्यामुळे मम्मीला पप्पाला फक्त चपाती केली आहे मम्मीने, तीन चार चपात्या केल्या ते. पप्पाचा नाश्ता पण झाला आणि आता मी आणि प्रतीक राहिलं तर आम्हाला काय बनवायचं आहे. पावभाजी आहे, पावभाजीची भाजी आहे, फक्त पाव आणायचे ते, त्याला मस्तपैकी बटर वगैरे लावून आम्ही नाश्ता करणार आता. आणि दुपारचं दुपारी बघू आता भूक लागली तर भूकवर डिपेंड आहे, म्हणून पडदा बंद केला आता मी. आणि आता मी घासते भांडी. हे बघा, हे नाश्ता पाण्याची भांडी असतात. पप्पांचा नाश्ता झाला आहे, मम्मीचा पण झाला आहे, आता राहिला आहे माझा. पण त्याच्या आधी मी भांडी क्लीन करणार आहे. भांडी घासल्यानंतर पूर्ण किचन वट्टा घासून काढते मी रोज, हे डेली रुटीन आहे माझं. हा पूर्ण किचन वट्टा आहे ना आमचा, तो मी पूर्ण घासते आणि त्याच्यानंतर झाडू, फरशी, घर आवरायचं, डस्टिंग वगैरे हे रोजचं काम आहे. आणि ते काय माझं लगेच होतं, <clears throat> लगेच म्हणजे मी लवकर लवकर करते, असं मेंगळेपणा नाही करत, <laughs> कारण एकदा मग मला आळस आला तर मग मला काही काम सांगा मी नाही करू शकत. जोपर्यंत माझ्यात एनर्जी आहे तोपर्यंत मी सगळी कामं पटापटा करेल. अर्धा तासात तुम्हाला विश्वास नाही होणार, पण ही सगळी कामं माझी अर्धा तासात होतात. स्पीड खूप आहे माझ्या कामाचा, त्याच्यामुळे.
या चहा प्यायला. आणि असं वाटतंय की आता प्रतीक उठलाय वरती, कारण की जर कोणी बाथरूमला गेलं वरती तर तिथून आवाज येतो पाणी सोडलं सोडलेला खाली. ह्याचा अर्थ की प्रतीक आता उठलाय. सो पटकन चहा पिते, किचन आवरते, झाडू मारते आणि अजून कपडे आहेत ना मम्मी पप्पाचे, ते मशीनला लावायचे होते. मग वरती जाऊन दाखवते उठलाय काय बघू आपण. हे बघा पूर्ण किचन वट्टा असा क्लीन रोज करते मी, असं नाही की आजच ब्लॉग आहे म्हणून, पण हा असा रोज आम्ही किचन वट्टा पूर्ण धुतो, पूर्ण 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 साफ एकदम. आणि आता ह्या साफच्या नादात हे माझं पोट दिसत नाही, आता ब्लर होतं, आता दुखायला लागलं. ह्याच्या आतमध्ये साबण गेला ना म्हणून दुखतंय. हे अर्ध नखे ना पूर्ण निघायला लागलंय, इथूनच निघतंय मधून, इथून माझं हे नखे ना तिथून निघतंय, दुखतंय जाम. हा उठलाय नऊ एकोणीसला बघा, एवढा उशीर उठला. आणि माझं सगळं काम झालंय खालच्या घराचं, आता वरचं घर आवरायचंय. तरी नशीब आज एवढा पसारा नाही आहे, नाहीतर जर पसारा आम्हीच करतो व्हिडिओसाठी, कपडे इकडं तिकडं नाही का असतात पडलेले, तर आज नशीब जास्त काम नाही आहे. आणि खालचं झालंय, आता वरचं आवरते आणि मग बोलते. हे बघा ओटा पण झाल्यापासून आणि फरशी पण आता झालंय सगळं माझं काम, सगळं काम झालंय खालचं. आणि आता खालच्या रूममध्ये आवरून मी वरती जाणार आहे. वरच्या रूम पण आवरायची आहे, वरती पण फरशी पुसायची असते. सो हेच असतं माझं डेलीचं काम. तर बघा दिवसभरात अजून व्लॉग संपलेला नाही आहे. आणि थोडा माझा आता बसून आराम झाला, त्याच्यानंतर मी आवरणार आता वरचं घर, वरती पण झाडून पुसून सेम प्रोसेस, बाहेरचा वाटा पण क्लीन करते. आता व्लॉगच्या हे बघा झाली माझी सगळी फरशी एकदम क्लीन. आणि आता मी जाम दमली आहे. आता मला असं वाटतंय की मला भूक लागली आहे खूप, कारण की मी एकच बिस्किट खाल्लं होतं चहासोबत आणि नाश्ता जास्त केला नाही, त्याच्यामुळे आता भूक लागली आहे. आता खाते पावभाजी. ही कालची पावभाजीची भाजी ठेवली आहे गरम करायला. आणि हा जरा भांड्यांचा पसारा आवरून घेते. आणि मग आता ऑप्शन नव्हतं माझ्याकडं, कारण की ती आमची आम्ही ज्या बेकरीतून पाव घेतो ती वाली बेकरी लांब आहे ना, त्याच्यामुळं प्रतीक अजून आवरला नाही आहे. मग मी आता इथूनच घेऊन आले पाव. आता याला मस्तपैकी बटर लावणार आहे, तोपर्यंत हे आवरते. सो गाईज या जेवण करायला. हे बघा आम्ही दोघं पण जेवण करतोय. तर गाईज आता आम्ही व्लॉग एडिट करत होतो आणि व्लॉग खूप व्लॉगचं खूप लोड झाला आहे ना, म्हणजे लोड म्हणजे तीन चार व्लॉग झाले एकदमच.
आणि ते एडिट करायला खूप प्रॉब्लेम होतो आहे, परत मोबाईलमध्ये स्पेसचा प्रॉब्लेम होतो आहे. तर त्याच्यामध्येच आमचा बघा किती वाजले आता, दीड वाजत आले. म्हणजे अकरा वाजल्यापासून दीड वाजेपर्यंत प्रतीक काम करत होता ब्लॉगचं, कारण की त्याचं आज काम लवकर झालं आहे, तर त्याच्यामुळं तो बाकीचं माझं सगळं बघत होता कामाचा. खूप हेल्प करतो मला. आणि आता आम्ही खाणार लिची. लिची दे रे मला, काय संपून टाकली सगळी
कमलचा फोटो काढतो भांडी घासताना कशी धुताना.
लिची. <laughs> तर गाईज आमच्या आत्तापर्यंत <clears throat> दोन ब्लॉग एडिट करून झाले ते आणि एक ब्लॉग आम्ही पोस्ट पण केला आणि तो तुम्ही बघितला पण असणार आहे. माशांचा, मासे खराब झाले ह्याचा ब्लॉग तुम्ही बघितला असणार आहे. तर तो आम्ही पोस्ट पण केला आहे आणि त्याचा प्रीमियर लावला आहे उद्याचा. आता बघा माझे कपडे पण आमचे सुकून झाले ते वाळत टाकलेले आणि ते घड्या करते ह्या टायमाला. मी रोज उशिरा करत असते, पण आज लवकर कपडे धुतले म्हणून लवकर वाळले. <clears throat> तर लवकर लवकर काम आवरते. आणि आम्हाला करायचे कंटेंट, खूप दिवस झाले आम्ही कंटेंट करतच नव्हतो, नुसतं आळस करत होतो कंटेंट करायला. आता आम्हाला करायचे आहेत कंटेंट व्हिडिओ दोन तीन करायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर करायचं आहे आराम. आता पण आरामच चाललाय, पण आता आम्ही बघतो एक वेब सिरीज. कोणची रे? इल्लीगल ना? इल्लीगल वेब सिरीज बघ बघत बघत काम करत काम चाललंय आमचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी की आम्ही परत काय करणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघा. तर गाईज व्हिडिओ बनवता बनवता आणि ब्लॉग एडिट करता करता वाजले ते साडेपाच आणि पाच साडेपाच किंवा साडेचार कधी कधी. तर ह्या टायमाला आमच्या इथे आता पाणी आणि आता पाणी आलं आहे आणि मी आता पाणी ह्या टायमाला मी पाणी भरत असते रोज. कधी कधी मम्मी भरती, मम्मी जर जागी असेल तर, मी झोपलेली असेल तर मम्मी मम्मी भरती. बघा आलं ना मोटरचा आवाज, पाणी आलंय. खाली येऊन बघितलं, पहिलं वरती चेक केलं तर वरती पाणी नव्हतं आलं, कारण की मोटर चालू केली नव्हती मम्मीनी त्याच्यामुळं. तर आता मी चालू केली मोटर. तर बघा हा टायमिंग असतो माझं पाणी भरायचं आणि त्याच्यानंतर चहा पाणी. आम्ही हे एक टीप आणि एक माठ, दोनच, एवढंच दोनच गोष्टी भरतो. आणि पाणी भरून झाले माझं. आणि हे एक भरायचं आहे, हे पण भरतो प्यायला आणि हे फ्रीजमध्ये ठेवत असतो. आता हे सगळं भांडे आवरायचे, ते थोडा किचन पण क्लीन करायचं आहे. हे दुपारचे जेवलेली भांडी आहेत, साफ करायची सगळे. आणि भांडी साफ करून आता चहा ठेवतो मी. आणि मम्मीला पप्पाला पण उठवते, झोपलेत सगळे.
तर सगळ्यांना उठवते आता, पहिले सगळं क्लीन करते मग उठवते. एक मोठा विषय झाला आहे, माझं पाणी भरून झाल्यावरती लाईट गेली आहे आणि नशीब प्यायचं पाणी भरलं होतं मी आणि आता लाईटमधूनच गेले, त्याच्यामुळे मोटर झाली बंद. आता जेव्हा लाईट येईल तेव्हा माहीत नाही पाणी असेल का जाईल, बघू आता. जर आता पाणी नाही भेटलं तर मग सकाळी चार वाजता उठायला लागतं पाणी भरायला. सकाळी चार वाजता येतं, नाही तर ह्या टायमाला येतं पाणी. बघू थोडा वेळ वाट बघू, लाईटीची आली तर चांगली, नाही तर काय हरकत नाही. बघा चहा ठेवला आता मी मस्तपैकी, तोपर्यंत माझं पण आवरते, जरा बाहेर जायचं आहे. या गाईज चहा प्यायला. तर गाईज आता आहे ना चहा पिल्यानंतर आम्ही गेलो होतो, जरा बाहेर गेलो होतो आणि थोडंसं आमचं काम होतं बाहेर, तर ते मी ब्लॉगमध्ये नाही घेतलं. तर आल्या आल्या मी फ्रेश झाले, जरा फेस वॉश केला आणि आता चहा उशीर झाला, आठ वाजले ते आणि आजच स्वयंपाकाला उशीर झाला खरं तर, कारण की थोडंसं बाहेर गेलो होतो म्हणून. आता तरी काय हरकत नाही, मी अर्ध्या तासात किंवा एक तासात स्वयंपाक पूर्ण करते. चला आता खाली किचनमध्ये जाते आणि बाकीचं तुम्हाला माझं नाईटचं डेली रुटीन दाखवते. खाली आल्याला पहिला मी कुकर लावला आहे वरणाचा, त्यात वरण आणि इथं भात लावला आहे. भात इकडं इकडं म्हणजे मा प्रतीच्या घरी भात म्हणजे माझ्या सासरी पातेल्यातच भात करतात, कारण की हा आमच्या शेतातला तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ, तर त्याच्यामुळे ना त्या गिचका होतो ना, त्याच्यामुळे पातेल्यात सुट्टा होतो, त्याच्यामुळं आम्ही पातेल्यात लावतो. स्वयंपाकाला जरा लेट झाला, रोज मी ना साडेसहा वाजता स्वयंपाकाला लागते किंवा लेट तर लय सात वाजता लागते आणि मग माझा साडेआठपर्यंत जेवण सगळं बनवून होतं. जर सात वाजता स्वयंपाकाला लागलं ना तर आठ वाजेपर्यंत होतं माझं. आणि आज बघा मी किती वाजता आठ वाजता स्वयंपाकाला लागली आहे, तरी आता होत आले, कारण की आज मी सिम्पल जरा शॉर्टकट मारला, म्हणजे डाळ मी कुकरला लावलेली ना, तर मग मी त्याचं डाळ शेवगा करून टाकणार आहे आता. आणि भात भाकरी आज जरा माझी गडबड झाली थोडीशी, आणि पण काही गडबड नाही झाली, it's okay आहे पायल. सो <laughs> अर्ध्या तासात बघा माझं जेवण बनवून होईल, पण भात पण रेडी आहे, डाळ पण झाली आहे, फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे, शेवगा जरा शिजवायचं आहे, भाजीला फोडणी द्यायची आहे आणि भाकऱ्या करायच्या. सो मग पापड वगैरे नाही का ते नॉर्मली तेवढं. नाहीतर रोज माझं जेवण भरपूर असतं, म्हणजे मी जास्त बनवते. जसं की लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल पावभाजी बनवली, असं मी वेगवेगळ्या रेसिपी काहीतरी बनवत असते. सो रोज रोज भाजीला पण काय बनवायचं ना समजत नाही लवकर. मम्मीला सांगितलं तर मम्मी म्हणते बघ तू, तूच बघ, म्हणजे घरात कोणाला पण विचारलं ना ते म्हणतात तूच बघ तूच बघ. मग मला एवढं नाही का कळत नाही की रोज रोज भाजीला काय बनवायचं, आज तर हे बनवलं उद्या ते, असं सो स्वयंपाक बनवायचं हे खूप कन्फ्युजिंग आणि टेन्शनचं काम असं मला वाटतं की भाजी कोणती सिलेक्ट करायची रोज रोज. हे बघा माझी भाकर, अख्खा तवा भरून एवढी मोठी भाकर करते मी. तर गाईज मला फक्त व्हिडिओज नाही, भाकरी पण येतात हे दाखवायचं होतं. बघू ही भाकर फुगली नाही तर तुम्हाला दाखवते की फुगती पण भाकर माझी. हे बघा फुगली माझी भाकरी गाईज. <laughs> भाकरी फुगल्यावर खुशी होती खरंच. सगळ्या भाकरी फुगतात पण अशा गोल कधी कधीच फुगतात भाकरी. स्वयंपाक सगळा पूर्ण झाला किती पंचेचाळीस मिनिटात, पण अजून मम्मी काय आली नाहीये. मम्मी गेली मावशीच्या इथं गप्पा मारत बसायला. आणि माझं एवढं हे बोट दुखतंय ना, मी खूप वेळ झाला वाट बघत होते. मला कांदा चिरताना ना ह्या बोटावर प्रेशर टाकता नव्हते येत ना, तर मी खूप वेळची मम्मीची वाट बघत होते आणि मम्मी अजून नाही आली आहे. भाजी पण टाकून झाले, दोन्ही पण भाज्या झाल्या, सगळा स्वयंपाक झाला. मी काय बनवलंय <laughs> तुम्हाला थोड्या वेळ दाखवते. पण आता भूक पण लागली आहे, पण मम्मी आता जेव्हा येईल त्याच्यानंतर आम्ही सगळे मिळून जेवणार आहे. पण आता मी थोडंसं किचन हे बघा क्लीन वगैरे करून सगळं पुसून वगैरे मग तुम्हाला दाखवते की मी आज जेवायला काय काय बनवलंय. हे बघा आजचा मेनू, हे शेवग्याचं वरण, परत भात, पापड, कुरडई, भाकरी आणि हे प्लस सुक्कं बेसन. हा हात भाजला माझा. हे सुक्कं बेसन. आजचा मेनू फक्त एवढा एवढाच होता. आता हे बघा माझं किचन वाटतं एकदम क्लीन झालाय. भांडी पण घासली आता. हे जेवणाची भांडे घासते मी आणि जेवण झाल्यावरती एकदा परत भांडे घासावे लागतात. परत एवढीच भांडी असतात घासायला. किती पण भांडी घासा, भांडी खूप असतात. दिवसातून चार वेळा घासली तरी भांडी असतात एवढी, ह्याच्यापेक्षा पण जास्त असतात. सकाळची जास्त असतात, रात्रीची दोन वेळा घासते म्हणून ते कमी वाटतात, <laughs> पण तेवढीच असतात. बघितलं मी फक्त रील्सच नाही बनवत, मी एवढं सगळं काम पण करते. आणि हे मी रोजचं हे रोजचं जेवण बनवते मी असं. तर गाईज मम्मी आली दहा वाजता आणि आता साडे दहा वाजले ते. आम्ही आमची जेवणं झाली, जेवणं होऊन मी पूर्ण किचन क्लीन करून टाकलं. म्हणजे भांडे बघ, हे बघा एवढी भांडी, ती मगाशी घासून तरी पण एवढी भांडी होती. वैताग आल्या भांडी घासायचा. आणि आता मी एवढी दमली आहे ना, असं झालं मी कधी जाऊन पडते मस्तपैकी बेडवरती. हे बघा झाला माझा किचन क्लीन. तर गाईज आता माझं सगळं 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 काम झालंय आणि आता चला मी आपला हा आजचा डेली रुटीनचा व्लॉग इथंच एंड करते. खूप जास्त दमली मी. पहिली आता मी पडणार आहे अशा आडवी मस्तपैकी. ह्या म्हणजे सकाळी मी एनर्जीने उठते ना, एनर्जीने काम करते फटाफटा फटाफटा. मी आता व्लॉग एंड करते, बाय बाय. अजून मला एक दोन तीन व्हिडिओ पण एडिट करायचे ते, सो व्लॉग पण एडिट करायचं एक. तर भेटूयात परत एकदा नवीन व्लॉगमध्ये. सो आत्तासाठी बाय बाय सगळ्यांना.